श्री गंगेची आरती. माते दर्शन मात्रे प्राणे उद्धरिशी, हरिशी पातक अवघे जग पावन करिशी. दुष्कर्मी मी रचिल्या पापाच्या राशी, हर हर आता स्मरता गती होईल कैशी. जय देवी जय देवी जय गंगा माई, पावन करी मज सत्वर विश्वाची आई. पडले प्रसंग तैशी कर्म आचरलो, विषयाच्या मोहाने त्यात चिरत झालो. त्याचे योगे दुष्कृत सिंधूत बुडालो, त्यातुनी मजला तारिशी या हेतुनी आलो. जय देवी जय देवी जय गंगा माई, पावन करी मज सत्वर विश्वाची आई. निर्दय यमदूत नेती त्या समयी राखी, क्षाळी यमधर्माच्या खात्यातील बाकी. सत्संगीत जन अवघे तारिले त्याकी, उरलो पाहे एकची मी पतितापैकी. जय देवी जय देवी जय गंगा माई, पावन करी मज सत्वर विश्वाची आई. अधरणे जय करुणे विनवितसे भावे, नो पक्षी मज आता त्वत्पात्री घ्यावे. केला पदर पुढे मी मज इतुके ध्यावे, जीवे त्या विष्णूच्या परमात्म्याशी व्हावे. जय देवी जय देवी जय गंगा माई, पावन करी मज सत्वर विश्वाची आई. माते दर्शन मात्रे प्राणे उद्धरिशी, हरिशी पातक अवघे जग पावन करिशी. दुष्कर्मी मी रचिल्या पापाच्या राशी, हर हर आता स्मरता गती होईल कैशी. गंगा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.